एव्हरीवन, या ठिकाणी आपण बघणार आहोत दलियाची पौष्टिक अशी खिचडी. त्यासाठी मी सुरुवातीला घेतलेला आहे एक मोठी वाटी दलिया, अर्धा वाटी मुगाची डाळ. हे छान असं स्वच्छ 3 वेळा पाण्याने धुवून मी कुकरमध्ये त्याला 4 शिट्ट्यांवरती शिजवून घेणार आहे. 4 ते 5 शिट्टीमध्ये अशा प्रकारे छान ते शिजलेलं आपल्याला दिसतं. तसंच आपण आता त्यामध्ये फोडणी देण्यासाठी वापरणार आहोत कांदा बारीक चिरलेला, बारीक चिरलेला टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर. छान असं आपण जिरं मोहरीची फोडणी झाली की त्यामध्ये घालणार आहोत लसूण. लसूण छान असा ब्राऊन झाला की कांदा घालायचा आहे. कांदा पण छान ब्राऊन झाला की त्यावरती आपण घालणार आहोत टोमॅटो. हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाटाणे हे छान मिक्स केलं की त्यात परतून घ्यायचं आहे. त्यात घालायचे आहेत मसाले. त्यामध्ये हळद 1 चमचा, तिखट अगदी मी थोडंसं घातलं आहे अर्धा चमचा. त्याचबरोबर आपण त्यात घालणार आहोत सांबार मसाला, जर तुमच्याकडे असेल तर तोही तुम्ही टाकून बघा, खूप छान अशी टेस्ट येते. हे सगळं घातल्यानंतर आपण घालणार आहोत त्यामध्ये थोडासा असा सांबार मसाला आणि हे छान असं परतून घेणार आहोत. ते बघा, तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे. त्याचबरोबर त्यात आपण घालणार आहोत अगदी चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपलं हे ऑलरेडी शिजलेलं आहे दलिया, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ काही शिजवायची गरज नाही आहे. हे सगळे छान मसाले परतले की अगदी थोडंसं असं पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला दलिया छान असा मऊ आणि लुसलुशीत तयार होईल. पाणी घातल्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेऊया थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू, त्यामुळे छान वास येतो. आणि यात आपण घालणार आहोत आपला दलिया. अशा प्रकारे छान आपली खिचडी ही तयार आहे दलियाची. ही मुलांसाठीही खूप पौष्टिक असते, तुम्ही नक्की देऊन बघा, मुलांनाही आवडेल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? असेच वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.